प्रथमतः सर्व सन्माननीय पत्रकार बंधूंना माझा नमस्कार. मराठा समाज सेवा मंडळ सोलापूर या सामाजिक संस्थेची पंचवार्षिक निवडणूक लागलेली आहे. ती निवडणूक सत्तावीस नऊ दोन हजार पंचवीस रोजी आहे. त्या अनुषंगानं आपण ही आपली सन्माननीय पत्रकार परिषद आयोजित केलेली आहे. सर्व पत्रकार बंधूंना माझं एक निवेदन असं आहे की या आमच्या मराठा समाज सेवा मंडळ सोलापूर या संस्थेच्या निवडणुकीमध्ये संस्थेचे गेली तेहतीस चौतीस वर्ष झालं अध्यक्ष म्हणून विराजमान झालेले सन्माननीय मनोहरपंत सपाटे साहेब यांच्या विरोधात आमचं हे चार उमेदवारांचं पॅनल या निवडणुकीत त्यांना आव्हान दिलेलं आहे. मी स्वतः रामचंद्र मच्छिंद्र कदम अध्यक्षपदासाठी उमेदवार असून आमचे ज्येष्ठ सहकारी सन्माननीय अरुण कुमार भगवानराव सोमजळे हे उपाध्यक्षपदासाठी नियुक्त आहेत. तसेच आमचे सहकारी मुकेश संभाजी निकम हे जनरल सेक्रेटरी पदासाठी नियुक्त आहेत. तर कोंडीचे तरुण तडफदार सहकारी मित्र आमचे ब्रह्मदेव नारायण पवार हे खजिनदार पदासाठी नियुक्त आहेत. या गेली तेहतीस चौतीस वर्ष झालं या सन्माननीय सपाटे साहेबांची जी काय अनभिषिक्त जी काय मनमानी कारभार जो चालू होता त्या कारभाराला मराठा समाजातील सर्व मान्यवरांनी एकत्रित येऊन हे जे प्रथमतःच आव्हान दिलेलं आहे आणि अशा प्रकारचा लढा खऱ्या अर्थानं यापूर्वीच मागील पंधरा वीस वर्षापूर्वी उभा राहिला पाहिजे होता, परंतु तो राहिलेला नाही. आणि आता या निमित्तानं का होईना हे सर्व समाज बांधव माझे एकत्र आलेले आहेत, ही एक आनंदाची बाब आहे. दुसरी महत्वाची खेदाची बाब म्हणजे या सर्व मराठा समाजाला एकत्र येऊन ज्यांनी सोलापूर महानगरपालिकेचं महापौर पद उपभोगलं, सोलापूर शहरामध्ये नगरसेवक म्हणून ज्यांनी कामं केली त्या सन्माननीय सपाटे साहेबांनी या संस्थेचं सामाजिक संस्था असून ह्याचं खाजगीकरण केलं, त्याच्यावर स्वतःची एक केंद्री सत्ता स्थापन केली, बऱ्याच अंशी मनमानी कारभार केला. आपल्याला माहिती आहे, आपण वर-, आपल्याच वर्तमानपत्रातून आपण सर्व सन्माननीय पत्रकार साहेबांनी कितीतरी बातम्या आपण छापलेल्या आहेत की यांनी किती गैरकृत्य केले, कशा प्रकारचा भ्रष्टाचार केला संस्थेमध्ये, त्यांचं व्यभिचारी कृत्य कसे बाहेर आले, त्यांनी गुंडागर्दी कशी केली, दादागिरी कशी केली, ते स्वतः कित्येक ठिकाणी उभं राहून चौकात इकडं तिकडं चर्चा करत असताना त्यांनी स्वतः कित्येक वेळा सांगतात, मी अमक्या फलाण्याला कसं नामवरण केलं, अमक्याला कसं मी त्याची मस्ती जिरवली. हे हे अशा बऱ्याच प्रकारच्या त्यांच्या ह्या बाबी आहेत. सांगेल तेवढं ह्या बाबी कमी आहेत. तर त्या अनुषंगानं आपल्या ह्या मराठा समाज सेवा मंडळामार्फत चालवले जाणारे जे काही चांगले उपक्रम आहेत, उदाहरणार्थ छत्रपती शिवाजी महाराज प्रशाला आहे, तर अशा ठिकाणी जो तिथं शिक्षक वृंद आहे त्या शिक्षक वृंदांना सुद्धा किती खालच्या दराची त्यांनी वागणूक दिलेली आहे, ह्याची कितीतरी जिवंत उदाहरणं आहेत. तर त्या या अनुषंगानं बाबा त्यांनी आता काल जी काय परिषद घेतली त्या परिषदेमध्ये बऱ्याच गोष्टी त्यांनी म्हणजे ज्या सत्य नसलेल्या, ज्या बाबी खोट्या आहेत त्या त्यांनी नेटानं म्हणजे रेटून बोलून दाखवलेल्या आहेत. तर या अनुषंगानं जर विचार केलं, आमचं हे जे पॅनल आहे, आमचा आमची ही जी काय म्हणजे संघटित झालेली जी नेतृत्व मंडळी आहे, ते हे सपाटे साहेबांचे हे जे सगळे कारनामे आहेत, हे जे सगळी त्यांची दुष्कृत्य आहेत, हे कुठंतरी थांबवावीत आणि त्यांच्या दुष्कृत्यातून जे मराठा समाजाचं जे अवनती होत आहे समाजामध्ये इतर समाजाच्या माध्यमातून, उदाहरणार्थ शैक्षणिक असो, सांस्कृतिक असो, कुठल्याही एखाद्या कला क्रीडा क्षेत्रातील बाबी असो, ह्या सगळ्या जे काय त्याची जी अवनती होते, त्याचं जे काय एक उपशमन होतंय, तर त्याला कुठंतरी वृद्धी व्हावी, त्या अनुषंगानं कुठंतरी एक बाबा मराठा समाजाचा चांगला नवलौकिक व्हावं या संघटनेच्या या सामाजिक समाजसेवा मंडळाच्या माध्यमातून या चांगल्या बाबी नावारूपाला यावेत, या अनुषंगानं आपली ही पत्रकार परिषद बोलावलेली आहे. आणि आपल्यासमोर आमच्या आमच्या ह्या म्हणजे आम्ही जी काही निवडणूक ही जी लढवत आहोत, ही निवडणूक काय आम्हाला म्हणजे या मला किंवा आमच्या ह्या सहकार्यांना ह्या मराठा समाज सेवा मंडळातील पद उपभोगता यावेत या लालची वृत्तीनं आम्ही मुळीच आलेलो नाहोत. केवळ मराठा समाजाची जी होत असलेली अधोगती आहे, जी या साहेबांच्या माध्यमातून होत आहे, ती दूर व्हावी. मराठा समाजाचा पूर्वापार जो काही एक नावलौकिक आहे तो असा वाढत जावा, त्याचा आलेख उंचावला जावा, या अनुषंगानं आम्ही म्हणजे यांच्या ह्या निवडणुकीमध्ये सहभागी होऊन त्यांना आम्ही हे आव्हान दिलेलं आहे. आणि आमची एकंदरीत एक अशी अपेक्षा आहे की अशा प्रकारची दुष्प्रवृत्ती समाजातून कुठंतरी बाजूला जावी, त्या अशा माध्यमातून एका व्यक्तीच्या दुष्कृत्यामुळे अख्खा समाज बदनाम होऊ नये किंवा समाजाची जी काय प्रगतीकडची जी वाटचाल आहे ती रोखली जाऊ नये, म्हणून या अनुषंगानं आमचं हे पॅनल उभारलेलं आहे. आमच्या या पॅनलचे आधारस्तंभ जे आहेत ते माननीय माजी उपमहापौर नानासाहेब काळे, राजन भाऊ जाधव, दिलीप भाऊ कोल्हे, बर्डे साहेब, आमचे संभाजी आरमारचे प्रमुख बापूसाहेब डांगे, तसंच सुनीलजी रसाळे साहेब, बजरंग अवताडे साहेब, हे तर खरे या सपाटे साहेबांना पूर्वीपासून त्यांच्या खांद्याला खांदा लावून किंबहुना त्यांच्या खांद्यापेक्षा यांचा खांदा उंच करून यांनी कितीतरी चांगल्या कार्यात त्यांना मदत केलेली आहे. आणि त्यांचे काही काही कार्य पसंत न पडल्यामुळं हे त्यातून बाहेर पडलेले आहेत आणि त्यांनी देखील आम्हाला समर्थन दिलेलं आहे.
त्यांनी काल जे तुमच्यावर आरोप केला की हे यांच्याकडे काय कार्यक्रम काय नाही, फक्त माझी बदनामी हा एक माझा यांनी अजेंडा राबवत आहेत आणि तुमच्यातल्या काही तुम्हाला सपोर्ट करणारे किंवा तुमच्या ह्याच्यावर ते वैयक्तिक नाही आरोप केले, पण ते सपोर्ट करणारे सगळे गुन्हेगारी पार्श्वभूमीचे असं म्हटलंय, त्यावर तुमचं म्हणणं काय सांगा?
गुन्हेगार कोण?
त्यांनी जे आरोप केलाय त्याच्यावर तुमचं काय उत्तर आहे ते सांगा.
नाही, त्या
आज आलाय ना वर्तमानपत्रात छापून आलाय.
आज त्यांनी जे आमच्या सोबत जे सपाट्याने जे आरोप केले की त्याच्या आमच्या वकील साहेबाबरोबर आमच्या अध्यक्षाबरोबर सगळे गुन्हेगार आहेत, त्यांना एकच सांगायचं आहे, संस्था अगोदर मराठा समाजाची की स्वतःच्या अगोदर ते सांगा. जर समाजाची संस्था असेल तर ही समाजाच्या लोकांचं एकही सभासद नाही. तुम्ही या भागात बघता सर्व मराठा समाजाचे लोक आहेत तिथं. तुम्ही आता आमच्या मराठा सकल मराठा मोर्चामधून बघितलं तुम्ही की मराठा समाज सोलापूरमध्ये किती आहे. मग मराठा समाज एवढा समाज असताना तो मराठा समाज लोकांना सामावून का घेतलं नाही, हा विषय. आणि परवा आता त्यांनी सांगितलं की बाबा त्यांनी <clears throat> जी यादी प्रसिद्ध केली त्या यादी प्रसिद्ध केली आमच्या जवळ सतरा ते अठरा जे सदस्य होते त्यांना का काढलं? तुला काढायचं आम्हाला आमच्याबरोबर आहेत मग त्यांना काढलं, बरोबर आहे, त्यांना काढलं म्हणजे आम्हाला सहकार्य नाही. मग काढलं ते काढलं, पण तुम्ही एक चाळीस बेचाळीस मयत जे लोक आहेत त्यांची नावं का कमी करून तुम्ही ना यादी प्रसिद्ध केली? आज ते आम्हाला गुंड गुंड म्हणतात ना, दोन हजार एक का दोन साली जी दोन साली जी निवडणूक झाली त्यावेळेस मनोहर सपाटे तीन तीन पक्षाचं हे होतं, पॅनल होतं. त्या पॅनलमध्ये मनोहर सपाटेच्या निवडणूक प्रमुख म्हणून राजन जाधव होता. त्यावेळेस तर राजन जाधव त्याला गुंड दिसला नाही का? हा, पुढचं इलेक्शन झालं, हा पुढचं इलेक्शन झालं, चारचा प्रभाग झाला, तो चारच्या प्रभागामध्ये कुणाबरोबर उभारला? नानांबरोबर उभारला. त्यावेळेस त्याला गुंड वाटला नाही. त्याच्या अगोदरच्या इलेक्शनला सुद्धा बाळू पुणेकरला स्वतः सोबत घेऊन त्यांनी निवडणूक लढवली. म्हणजे त्याच्या फायद्यासाठी जेव्हा आम्ही लागतो तेव्हा आम्ही गुंड नसतो, पण त्याच्या बोकांडी बसल्यानंतर आता वाटतं का आम्ही गुंड आहे? आम्ही गुंड आहे का? तुम्हाला आम्हाला पुरावे दाखव ना. तो म्हणतो ना एवढे गुन्हे सतरा अठरा गुन्हे केले मी अजून, आम्ही प्रत्येक गुन्ह्यात निर्दोष सुटलेला आहे. जी गुन्हेगारी झाले ते आमच्या ह्याच्यामधून झाले आणि त्यावेळेस तुला गुंड बरे वाटते ना, आता नको वाटतात का? हा गुंडगिरीचा तुम्ही सांगता आम्ही दोन नंबर धंदे नाही, त्यांनी साबित करून दाखवा आमचे कोणाचे डान्स बार आहेत, कोणाचे काय आहेत. त्याला फक्त समोर येऊन बोल, आम्हालाच बोल म्हणावं पाहिजे गुंड कोण आहे गुंड. आमचे प्रलंबित तर गुन्हे नाही, हे सतरा अठरा प्रलंबित गुन्हे आहेत आणि गुन्हे तर असलेच. आम्ही गुंड आहे, गुंड भांडणं मारामाऱ्या केल्या, पण कुणाच्या बायका घेऊन आम्ही गेलो नाही, एवढं त्याला लक्षात ठेवू. तो आता तुझ्यावर बायकाचे तीन गुन्हे आहेत म्हणा, नीतिमत्ता समाजात चांगली ठेव म्हणा, एवढंच आम्हाला त्याला विनंती करायचं.
एक वर्ष सजा ॲट्रॉसिटी
हा, जातीवाची शिवी घालतात, शिक्षा बी लागली त्याला.
एक वर्ष सजा.
मग गुंड कोण आहे? आम्हाला काय शिक्षा लागली का काय? त्याला गुंड.
गुन्हेगारी पार्श्वभूमीच्या अनुषंगानं सांगायचं झालं तर साहेब, आज मितीस त्यांनी या माझ्या सर्व ज्येष्ठ मित्रांच्यावरती जे गुन्हेगारी पार्श्वभूमीचे लोक आहेत म्हणजे आरोप केलेले आहेत यांच्यावरती आज पावेतो एकाही गुन्ह्यामध्ये यांना कुणालाही अगदी एक दिवसाची कोर्ट उठेपर्यंतची सुद्धा शिक्षा झालेली नाही.
हम्म. हम्म.
या उलट सन्माननीय आताच्या विद्यमान अध्यक्षांना ॲट्रॉसिटीच्या केसमध्ये एक वर्षाची सक्त मजुरीची शिक्षा झालेली आहे. ते एका बाजूने मराठा समाजाचे एक स्वतःला प्रवर्तक असल्यासारखं भासवतात आणि दुसरीकडे या पदांचा त्यांना तत्कालीन लाभलेल्या नगरसेवक पदांचा उपयोग करून त्यांनी त्यांच्यावर झालेली ॲट्रॉसिटी सुद्धा कशाच्या माध्यमातून झालेली आहे? निराळी वस्ती भागातील आयवळ नावाचे जे एक सन्माननीय सद्ग्रस्त आहे त्या सद्ग्रस्तांच्या वरती त्यांनी त्या पदाचा वापर करून म्हणजे त्यांच्यावरती एक वेगळा प्रभाव टाकून त्यांच्यावर अन्याय करत होते ते, म्हणून त्या व्यक्तीनं पोलिसात जाऊन तक्रार दिली. त्या तक्रारीच्या अनुषंगानं तत्कालीन पोलिसांना त्याकडे दुर्लक्ष केलं, म्हणून त्या बिचाऱ्यांनी कोर्टामध्ये प्रायव्हेट केस दाखल केली. अंदोरे वकिलांच्या मार्फत त्यांनी हा शेवटपर्यंत लढा दिला आणि त्या लढ्याला यश येऊन त्यांना त्यात शिक्षा झालेली आहे आणि ती शिक्षा आज मितीस सुद्धा अस्तित्वात आहे.
हम्म.
ती शिक्षा त्याच्यातलं जे काही कन्व्हिक्शन आहे ते नामदार हायकोर्टाने अद्याप रद्द ठरवलेलं नाही. ही ही बाब अगदी सूर्यप्रकाशा इतकी स्पष्ट आहे.
ठीक.
ॲडव्होकेट योगेश पवार, आपल्याला प्रश्न आहे. वारंवार माजी महापौर मनोहरपंत सपाटे यांच्याकडून सांगण्यात येतं, योगेश पवारांनी माझ्यावर हनी ट्रॅपचा प्रयत्न केला, याला आज काय उत्तर द्याल?
त्याच्या तीनच नाही, अजून सहा बायका आहेत आणि दोन नंबर बायको जिच्यासोबत सपाटेंचा विवाह असा आहे त्याचा व्हिडिओ आहे. ठाण्यामध्ये महापौर चषकमध्ये सपाटे ज्या बाईंना माझी पत्नी म्हणून घेऊन येत होता ती बाई सुद्धा भविष्यात येऊन तुझ्यावरती दावा टाकेल म्हणा, त्याच्यानी शांत बस म्हणा. सहा शिक्षिका, दोन मनपाच्या बायका, दोन त्याचे नातेवाईक, अशी नऊ जणांची यादी आहे. हनी ट्रॅप नाही या, तू बायकांना मिठीत तू येतो, बायकांच्या साड्या तू काढतो, आम्ही थोडंच काढतोय. हनी ट्रॅप कशाला म्हणतात ते?
ते व्हिडिओ मधले नाही आहे म्हणते मी, त्यांनी मी नाही आहेत म्हणले.
काल त्यांनी सांगितलं की पुष्टी करत नाही म्हणतात, video मी नव्हतोच व्हिडिओ ए आय द्वारे केला असं म्हणणं आहे.
A I A I A I.
असं आहे. मग ते तसं दे म्हणा कोर्टामध्ये, माझं मी नाही आहे ते यायचं आहे. म्हणजे ह्याच्यापेक्षा सपाटींपेक्षा म्हणजे प्रशासनापेक्षा सपाटी शान आहे, त्याच्यात चार्जशीट जमा आहे. उद्या पंचवीस तारखे दिवशी त्याची डेट आहे. अजून एक ते तीनशे शहात्तरचा जो विषय आहे त्याची डेट आज आहे. कोर्टा सांगण्यामध्ये ते पटायत आहेत आणि ते सांगतात त्या पीडितेचे भाऊ माझ्यासोबत होते.
बोला.
वास्तविक त्या भावाचं सुद्धा त्या केसमध्ये नाव होतं की हाच भाऊ त्या मॅडमना नेऊन सोडतो पैशासाठी म्हणून.
नाही, दोन्ही पण नाही.
मी माणुसकी दाखवून त्या भावाचं नाव काढण्याचं काम मी कसं आहे, त्या भावाने येऊन माझ्या पाया पडत आहे आणि हे सपाट्यांना माहीत आहे. आणि जे सपाटे सांगतात ना, हाच सपाटे फौजा जावडीमध्ये सपाटे ज्ञानू सपाटे माझ्या तीनदा बुटासहित पाया पडतात आणि हे सांगतात मोठ्या मोठ्या गोष्टी. सपाटे एवढा खोटा माणूस कोणी सुद्धा नाही आहे. ते म्हणजे जन्मताच त्यांचं खोटं आहे, ते त्याचा जन्मच खोटा आहे. त्यांची जन्म डेट सांगतो एकोणतीस फेब्रुवारी म्हणजे एकोणतीस दोन जन्म डेट आहे आणि त्यांनी एक मार्च जन्म डेट म्हणून टाकतात. म्हणजे ती जन्मा वाढदिवसापासूनच खोटा माणूस आहे तो, त्याच्या खोट्यामध्ये पीएचडी आहे त्यांना. म्हणून आम्ही सपाटे खानदान त्या संस्थेतनं बाजूच जावी नको अशी नीच माणसं यात नको म्हणून आपण पॅनल सोबत आहे. वास्तविक मी तिथं सभासद नाही आहे, माझे पप्पा सभासद होते, ते जे सपाटे सांगते ते खोट आहे.
आम्ही फक्त छत्रपती शिवाजी प्रसादच्या नावाच्या संदर्भात आम्ही ते तक्रार केली. आम्ही मध्यवर्ती महामंडळ या नावाने आम्ही देवेंद्र कोठे यांना भेटून प्रशासकीय नियमावली हे आम्ही सत्य आहे, तर आम्ही सांगितलं आहे खरं आहे. चुकीचा व्यक्तीला तो बदनामकारक व्यक्ती आहे आणि त्याच्या त्या ज्या शाळेत मी शिक्षण शिकले त्या शाळेची बदनामी होऊ नये या हेतूने आम्ही पण प्रेरित होऊन पण ते ह्या व्यक्ती बाजूला सरकला तर आम्हाला त्यात हेही नव्हतो. तो खूप चुकीच्या पद्धतीने चालला असल्या कारण आम्ही त्यांना पत्र दिलं की ह्या आणि तो संस्थेचं आमचं काहीच हे नाही, योगदान नाही म्हणतोय, पण तो एक एकोणीसशे अठ्ठ्याण्णव साली जेव्हा आम्ही नगरसेवक झालो, निवडून आलो, तेव्हा बर्डे साहेब, तुकाराम मस्के आणि प्रताप चव्हाण हे शिक्षण मंडळाला नो ऑब्जेक्शन घेऊन हायर ब्राह्मण शाळा आम्ही एक मताने तिथे ठराव करून त्याला शाळा दिली. त्यावेळेस आम्ही स्वतः सगळ्या पक्षाला भेटून त्या शाळेची प्रगती कशी होईल आम्ही त्यातले आमचे योगदान आहे. मराठा समाजात जास्तीत जास्त लोक त्या आता एक तो अध्यक्ष करतो या हेतून आम्ही त्याला कधीच जो आहे त्याला त्रास दिला नाही. आज तो बदनाम आहे आणि त्या व्यक्तीने बाजूला सरकार हे आमच्या हेतू आहे, ह्याच्यावर दुसरं काहीच आमचं हे नाही.
आमदार देवेंद्र कोठे मराठा सेवा मंडळाची जी संस्था आहे छत्रपती शिवाजी महाराज शिक्षण प्रसारक, ती संस्था गिळंकृत करण्याच्या प्रयत्नात आहेत असं गाड्या घालताय असं त्यांचा आरोप आहे.
अजिबात खोटा आहे तो, अजिबात नाही तसं. हा कसा असेल हा हाच तो काय करतो, शरद पवार साहेब शिक्षण संस्था तो काय यशवंत यशवंत प्रसारक मंडळ काय तर त्यांनी ते काढला तिकडं, तो तो स्वतःच खाजगी जात नाही, तो शरद शिवाजी स्कूल बंद पडावा आणि तो स्वतः तिथं तो दाखल करतोय.
असे शिक्षण
स्वतःचीच खाजगी शाळा मोठी करण्याच्या हेतून तो बरेचसे तिथले विद्यार्थी आपल्या इकडं तो तिकडे पाठवतोय त्या शाळेत भैया म्हणून. उलट ही शाळा बंद पडावं हे काही करावं तो बघा.
त्या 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 अनुषंगानं सांगायचं झालं तर साहेब वैभवजी, मुद्दा असा आहे, देवेंद्र कोठे साहेबांच्या वाडवडिलार्जित बऱ्याचशा संस्था सोलापूर शहरात आजूबाजूच्या पंचक्रोशीमध्ये कार्यरत आहेत. त्यांना ही संस्था गिळंकृत करायची नाही. त्यांनी आणि त्यांच्या आदरणीय वाडवडिलांनी चांगल्या संस्था उभा केलेल्या आहेत, त्या नावारूपाला आणलेल्या आहेत. तिथं कुठलंही नैतिक अधपतन होईल अशा प्रकारचं कुठलंही गैरकृत्य केलेलं नाही आहे. आणि त्यांना उलट किंबहुना ही जी संस्था आहे मराठा समाज सेवा मंडळ, ही संस्था काय सपाटे साहेबांच्या बापदादाने उभी केलेली नाहीये. कागदपत्रांनी ती दाखवावं त्यांनी, ते साबित करावं.
हा, ते पण चुकीचं आहे.
ते चुकीच्या चुकीच्या मार्गानं ते त्यांचं मत प्रदर्शित करून ते जनतेवरती पर्यायानं समाजावरती ते लादू बघतात.
मराठा मंदिरचे
तसं जर असलं असतं, त्यांना बक्षीसपत्रानं दिलेलं असलं असतं तर ते बक्षीस ते म्हणतात ते कागदपत्र कधीचे आहेत, आज त्याला पंचवीस तीस वर्ष होऊन गेलेले आहेत. तिथलं ते सांस्कृतिक भवन उभारून अं, बाबासाहेब गावडे नावानं जे भवन उभारलेलं आहे ते उभा होऊन सुद्धा पंचवीस वर्षापेक्षा जास्त कालावधी झालेला आहे. मग त्यांनी आता ते म्हणजे जनतेची पर्यायानं समाजाची दिशाभूल करून यांनी यांच्या नावाचा तिथं बोर्ड लावला. मग इतके दिवस सुरुवातीलाच का नाही लावला? जर त्यांना जर बक्षीसपत्र दिलेलं असलं असतं.
म्हणजे बक्षीसपत्र नाही असं तुमचं म्हणणं आहे.
नाही नाही साहेब, त्याने जे म्हणतात ना, त्याने जे काल बोल बोलताना बोलले की शरद पवार साहेब हे तिथले अध्यक्ष होते, पूर्ण चुकीचं.
बक्षीसपत्र नाही आहे, बक्षीसपत्र नाही आहे.
शशिकांत पवार अध्यक्ष होते. मराठा महासंघाचे अध्यक्ष जे आहेत शशिकांत पवार, वारले ते दोन वर्षाखाली, ते अध्यक्ष असताना हा कारभार झालेला आहे. आणि त्या करारामध्ये असं ठरलं होतं की त्या ठिकाणी गावडे साहेबांचं नाव द्यायचं, ती जागा मराठा समाज सेवा मंडळाला द्यायची. आणि तुम्हाला दुसरं सांगतो, या संस्थेला निवडणुकीला चेंज रिपोर्टला आजपर्यंत मान्यता नाही. मान्यता नसताना कोर्टानं हे फेटाळलेलं आहे, तरी हा इलेक्शन होतं, इलेक्शन घेतोय. दुसरी गोष्ट, आता कोर्टाच्या संदर्भात त्यांनी बोलले,
कोटेनी कोटेच्या समाजानं कोटेला आमदार केलं, जिथे सत्तर टक्के मराठा आहे त्या ठिकाणी हा नालायक मराठा म्हणून याला पाडलं, हा नालायक मराठा म्हणून पाडलंय. दुसरं सांगतोय, घरातल्या दहा लोकांना माणसाला काम लावलंय, समाजातले कुठले लोक नव्हते. तिची मुलगी म्हणजे पूर्ण शिक्षण नव्हतं तिचं, तरी ते शिक्षणाचे खोटे कागदपत्र माणसाने आणले आणि त्या मुलीला तिथं प्राध्यापक केलं. अशा अनेक गोष्टी आहेत. आणि आम्ही सत्त्याण्णवला सभासद ही यादी आहे, ही तिची सही कल्याणराव पाटील तिची दोनशे छप्पन मध्ये मी अनेक पत्रांना दाखवलेलं आहे. दोनशे छप्पन नंबर मध्ये माझं सुनील रामनाथराव रसाळे, राणा अवंतीनगर आणि दोनशे दोन दिलीप कोल्हे नाव कशी केली याच्यातनं? आजीव सभासदी नावं कशी केली? तुझ्यासारखे आम्ही बलात्कारीत नाही, तुझ्यासारखे आम्ही अॅट्रॉसिटीमध्ये आम्हाला सजा लागली नाही, तुझ्यासारखे आम्ही मनोरुग्ण नाही, मग आमचे नाव कट का केले? प्रत्येक निवडणुकीला जे पाहिजे आहेत, जे स्वतःला मतदान करते त्याचे नाव ठेवतो, बाकीच्या करतो. अशा अनेक गोष्टी आहेत. म्हणून प्रशासक आवश्यक आहे. आज जर प्रशासक आलं शिवाजी महाराजांच्या कृपेनं तर हा एकही दिवस बाहेर राहू शकत नाही, इतक्या केसेसच्या अंगावर होती.
साहेब, या अनुषंगाने सांगायचं झालं तर मला या संस्थेमध्ये माझं एकंदरीत चारित्र्य पडताळणी करून माझ्यातल्या काय क्वालिटी बघून सपाटे साहेबांनी स्वतः मला सदस्य यामध्ये सदस्य म्हणून प्रवेश दिलेला आहे आणि त्यांच्या प्रत्येक कार्यामध्ये मी त्यांना मदत केलेली आहे. त्यांनी ज्या ज्या वेळेला मिटिंगा बोलवले त्या त्या मिटिंगाला मी प्रत्येक वेळेला हजर आहे. जुनं रेकॉर्ड काढून बघावं, मी सभेला हे लोक मला कुठे घेऊन बसवत होते. मराठा मंदिरमध्ये ज्यावेळेला सभा चालत होती त्यावेळेला बजरंग भाऊ अवताडे, हनुमंत बेसुळके, वारलेले आपले स्वर्गीय नागनाथ भाऊ जाधव, दत्ताबुवा शिंदे ह्या सात आठ जणांच्या सोबत ते मला घेऊन बघत होते आणि बसवत होते. आणि त्यामध्ये जबरदस्तीनं त्यांच्या बाजूनं एखादा विषय मंजुरीला ठेवला तर म्हणजे मंजूर मंजूर म्हणून घोषणा देण्यामध्ये मला जबरदस्तीनं प्रवृत्त करत होते कित्येक वेळेला. आणि याबाबतचे साक्षीदार आपल्या समोर स्वतः म्हणजे हजर आहेत आज.
ते
ठीक आहे.
आणि जर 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 मी सदस्य नसला असतो, जर मी त्यामध्ये जर सक्रिय नसला असतो तर सन्माननीय निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांनी मला तेव्हाच अपात्र ठरवलं असलं असतं.
तुमच्या घरी पण एकदा आलते म्हणून कळलं ना, कशाला उभारला म्हणून. नाही, तुमच्या घरी पण आलते म्हणून कसं काय उभारला, काय कोण सपोर्ट
आले ते ना माझ्या घरी आले सकाळी,
ते रेकॉर्डिंग पण काय तर व्हायरल झालं म्हणून कळतंय.
व्हायरल झालेलं नाही, मी रेकॉर्डिंग केलेलं आहे, व्हायरल होऊ दिलेलं नाही. मी ते माझ्या माहितीप्रमाणे ते व्हायरल झालेलं नाही, ते रेकॉर्डिंग फक्त माझ्याजवळ आहे, मी कोणालाही दिलेलं नाही, व्हायरल केलेलं नाही. आणि आपल्याला ऐकायचं असेल तर ती मी ऐकू शकतो, आताही ऐकू शकतो.
नाही,
तर त्यामधला म्हणजे काही बाबी ज्या आहेत त्या म्हणजे आता ही योग्य वेळ नाही ते प्रसारित करण्याची, ती योग्य वेळ आल्यानंतर त्यातल्या बाबी प्रसारित करेन मी त्यांचा. मग जर मी अपात्र असला असतो, मी सदस्यच नाही, कुठल्याही अर्थानं मी या संस्थेची जर निगडीत नसला असतो आणि ते ज्या दिवशी आली त्या दिवशी तर माझी उमेदवारी जाहीर झालेली नव्हती, त्या दिवशी रात्री माझी उमेदवारी जाहीर झाली सात वाजता. ते सकाळी माझ्याकडे आले, ते मला म्हणत होते की बाबा तुम्ही ह्याच्यात का पडता, तुमच्यासारख्या सभ्य माणसांनी याच्यात पडू नये. मग माझा त्यांना प्रश्न होता, मग तुम्ही तरी का पडता याच्यामध्ये? ही संस्था तर काय तुमच्या बापदादाने उभी केलेली नाही, संस्था उभी करणारे जे आहेत ते सगळे स्वर्गीय आहेत, त्यांच्या नातेवाईकांना जे काही ओघानं याच्यामध्ये सदस्य झालेले होते त्यांना सुद्धा तुम्ही काढून टाकला. तुमच्या इंटरेस्टच्या विरोधात ते चालले म्हणून त्यांना एनकेन प्रकारची कारणं दाखवून सदस्यत्व रद्द केली तुम्ही. आणि आम्हाला सदस्य करून घेतल्यानंतर सदस्यत्वाचा त्यांच्या फायद्याशिवाय आमच्याकडे काय जबाबदारी दिली त्यांनी? आम्हाला कधीही कुठल्याही या सामाजिक कार्यक्रमात कधीही त्यात सामील करून घेतलं नाही. अकरा संचालक हे सुद्धा एक प्रकारचं षडयंत्र आहे, मार्मिक आहे.
होय हा
तर हे अकरा संचालक बिनविरोध याचं कारण काय, तर ह्या संस्थेतली आपली सत्ता कायमची अशीच राहावी म्हणून त्यांनी जाणून बुजून जवळजवळ तीस लोकांचे फॉर्म भरले. म्हणजे आम्हाला हेतुपुरस्पर सूचक अनुमोदक मिळू नये या उद्देशानं.
मग आपण हरकत घेतलं नाही का यावर?
नाही, आता त्याला हरकत घेण्याचा प्रश्नच येत नव्हता.
आपण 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 हरकत घेतलं नाही का तीस
असं करता येत नाही, नियमामध्ये तसं आहे.
नाही, हरकत घेतलेली नाही, हरकत घेतली नाही. हरकत घेण्याचं काही कारणही नव्हतं, कारण जे बाकीचे लोक आहेत ते चांगले, म्हणजे त्यांच्याकडून कुठलेही नैतिक अधपतनाचं कृत्य झालेलं नाही, त्या लोकांना आमचा विरोध नाही आहे. इव्हन आमचा त्यांचे जे पुतणे आहेत ज्ञानेश्वर सपाटे, त्यांना सुद्धा आमचं कुठलीही हरकत नाही आहे. या आमच्या सगळ्या सहकार्यांनी त्यांना वैभवजी त्यांना अगदी खुलं सांगितलं होतं की साहेब तुमची जनमानसामध्ये सर्वसामान्यामध्ये तुमच्यावर खोटे नाटे आरोप होत आहेत, आता ते खरे आहेत का खोटे आहेत आम्हाला माहित असायचं कारण नाही, कारण तक्रार करते काय आमचे नातेवाईक नाहीत, तक्रार करते हे बाहेरचे लोक आहेत, त्यातल्या त्यात जास्त महिलांची संख्या आहे.
हा हा
त्या तक्रारीच्या अनुषंगानं तुमची प्रतिमा समाजात डागाळली जाते आहे. आपला राजकीय इतिहास आहे की एखाद्या व्यक्तीवर कोणी तर कसलेही आरोप केले तर त्यांनी नैतिक जबाबदारी म्हणून त्या त्या पदाचे राजीनामे दिलेले आहेत. तर त्यांना नानासाहेबांनी, दिलीप भाऊनी, बर्डे साहेबांनी, या सगळ्या ज्येष्ठ मंडळींनी त्यांना विनंती केली की साहेब आता ह्या पदापासून तुम्ही अलिप्त राहा, तुम्ही ज्ञानेश्वर सपाटेंच्या खांद्यावर ही जबाबदारी द्या किंवा तुमच्या कुठल्याही तुम्हाला जे योग्य व्यक्ती वाटतील त्यांच्यावरती द्या, पण तुम्ही तूर्त बाजूला राहा.
ते त्यावेळेस होतं
असं ज्या वेळेला त्यांना सांगितलं तरी सुद्धा त्यांची तिथून बाजूला सरकण्याची इच्छा नाहीये.
ते इलेक्शनच्या आधी
एक
सांगतो आता.
विषय आता ते ज्ञानेश्वर सपाट्याच्या विरोधात आमचा उपाध्यक्षाचा उमेदवार आहे.
हा, आम
हे चारही उमेदवार ताकदीने लढत देणार आहेत आणि पूर्ण पॅनलला सभासदांनी मतदान करावं अशी आमची विनंती आहे.
आम आमचा संघर्ष सपाटे प्रायव्हेट कंपनी जी बनवते ना त्याच्यासोबत आहे, नुसतं सपा मनोहर सपाटे सोबत नाही, मग त्याच्यासोबत ज्ञानेश्वर सपाटे पण आहेत.
नाही नाही, पूर्ण.
ज्या जुन्या गोष्टी आहेत ते विषय नाही. आम्ही पॅनल आमचं जे उभा आहे ना, जे सपाटे आणि सपाटेंना जे साथ देते त्यांच्या अपोजिट आमचं पॅनल आहे. त्याच्याने ना अध्यक्ष सोबत आमचं उपाध्यक्ष सुद्धा कॅन्डिडेट तेवढा सक्षम आहे. त्याच्याने ते ज्ञानेश्वर सपाटे बिपाटे काय संबंध नाही, त्याच्या बाजूने नव्हतो नाही, त्याच्या पुढे पण नसेल. आमचं पॅनल पूर्णपणे येईल. ते जुन्या ज्या गोष्टी असतील ते असतील. जेव्हा पॅनल उभा होतो सक्षमपणे तर ते सपाटे प्रायव्हेट कंपनी होऊ नये म्हणून आहे. जशी ईस्ट इंडिया कंपनी होती तशी होऊ नये म्हणून आहे. त्याच्याने ना ज्ञानेश्वर सपाटे बाबतीत सहानुभूती नाही आहे, नाही ती सभासदामध्ये चुकीचा मॅसेज जाईल. आमचं पॅनल सपाटे, ज्ञानेश्वर सपाटे, मंजू सपाटे जे ते कुटुंबाचे जे सदस्य आहेत बेकायदेशीर त्यांच्या विरुद्ध आहे.
Lokdarshan Marathi चॅनलला सबस्क्राईब करा, बेल बटनला क्लिक करा व लाईक करायला विसरू नका.